चांदोली वारणा परिसरातील बोलीभाषेचा साज ल्यायलेला, ग्रामबोलीतील अगोती भाषा असलेला, मर्मभेदी संवादानी लक्षवेधी झालेला अशोक कोकाटे यांचा कथासंग्रह वणवा. या कथासंग्रहाचं अभिवाचन. अभिवाचक-चंद्रकांत निकाडे. आजची कथा आवय. गावात ज्ञानेश्वर वाचनालय काढून दहा एक वर्ष झालेली. हे वाचनालय नारायण मास्तरनं काढलेलं. नारायण मास्तर म्हणजे नावाप्रमाणे कळीचा नारद. ढोरंगुरं शेतीवाडी करीत करीत शेजारच्या पाच सहा मैलावरल्या गावात नोकरी करता. अकरा ते पाच शाळेचा टाईम सोडला तर मास्तरची हजार झेंगटी. ढोरांच्या हेडगिरीपासून एखाद्या जमिनीच्या खरेदीच्या विक्रीच्या कारभारात मास्तरची भागीदारी असायचीच. वाचनालयाच्या उद्घाटना दिवशी कपाटात मांडलेली पुस्तकं आज पातूर तशीच उभी आहेत. आपलं काय जातंया? मास्तर सरकारचा पगार घेतोया, वाचनालयाचं अनुदान लाटण्याच्या उचापती करतोया. तशा नारायण मास्तराच्या नवकोट भानगडी माणसं जाणून होती. गावात इलेक्शनचं वारं सुटलं म्हणजे मास्तर दोन्ही बाजूच्या गटांचं वातावरण तापवून सोडणार आणि आपण इलेक्शन ड्युटीला दुसऱ्या गावाला जाणार. ड्युटीवरनं मागं आला की झालेल्या घटनांच्यावर चर्चा चघळणार. असल्या या गावात राहून गावापरास वेगळा असणाऱ्या मास्तरच्या वाचनालयात नेमानं प्रत्येक दिवशी वर्तमानपत्रं येऊन पडायचीत. पुढारी, सकाळ, लोकमत आणि तरुण भारत. ह्यो वर्तमानपत्रांचा ढीग पडायचा. गावातली तरणी म्हातारी पुरुष मंडळी सकाळच्या धारापाणी वैरणकाडी झाली की बसायला वाचनालयाच्या अड्ड्यावर. सगळ्याच वर्तमानपत्रातल्या पहिल्या पानावरच्या बातम्या एकसारख्याच हेडिंगच्या असायच्या. ज्याला जी बातमी भावली त्यावर तो चर्चा करायचा. राजकारणापासून ते सरकारी घोषणापातूर साधक बाधक चर्चा व्हायची. पक्षांच्या पुढाऱ्यासनी नावं ठेवीत पेपराच्या घड्या एकमेकाकडे फेकायचीत. कोणतरी कुणाची तरी बाजू घेऊन हुज्जत घालायचा. कोण पुढारी कसा निवडून आणला, का आणला, त्यानं कुठल्या पक्षातनं कशा उड्या मारल्या, आता कुठं आहे, त्याची लायकी काढण्यापातूर मापं निघायचीत. मधीच कुणीतरी वेगळीच टूम काढायचा आणि इशय बदलायचा. तरी पण माझीच बाजू कशी रास्त आहे यावर प्रत्येकजण ठाम असायचा. दिल्ली मुंबईपासनं राजकारण गावातल्या गटातटावर येऊन पडायचं. मग मातूर प्रत्येकजण सावध पवित्रा घेऊन बोलायचीत. कारण सगळ्याच गटांचं कार्यकर्तं वाचनालयात पाय पसरून बसलेलं असायचं.
मधीच कुणीतरी राणी इटकरीची फुसकी सोडून मोकळा व्हायचा. हा इशय चघळण्यात सगळ्यासनी गमजा वाटायची. राणी इटकरी गावात ईटभट्टीच्या कामावर गेल्या पाच सहा वर्षामागं आली ती. हितल्या गावचा र बघून तिनं हितच तळ ठोकला होता. नामू ममाईवाल्याच्या जुन्या घरात राहिली ती. नामू ममाईवाला सर्व्हिस फंड घेऊन आला आणि मस्तपैकी ऐसपैस टुमदार घर बांधून माळवाडीवर राहिला ता. गावातल्या जुन्या घरात उंदीर घुशींनी उकिरं काढलं तर जळमटच्या मुंडावळ्या लोंबत होत्या. म्हणून घराची झाडलोट करून आणि नुसतं लाईट बिल भागवून राण्याच्या बोलीवर नामूनं राणी इटकरणीला घर दिलं होतं. राणी इटकरणीबरोबर आलेली वीटभट्टीवरची माणसं पावसाळ्यात आपापल्या गावाला जायची आणि उन्हाळ्यात परत कामावर यायची. पर राणी इटकरणीनं हितच तळ मारला होता. गावाकडं का जात नाहीस म्हणून कुणी विचारलं तर एक ना हजार कारणं सांगायची. तिचं मूळ गाव कुणालाच माहीत नव्हतं. कवा ती गावाचं नाव किनी गुणकी सांगायची तर कवा बाजार वडगाव सांगायची. पर राणी देसातली होती हे खरं. गावातल्या कोकणी बायांपरास तिची भांगपट्टी वेगळी असायची. जर दिशी वेगळ्या आकाराचा केसांचा कोंबडा करून चाप लावायची आणि कपाळावर मोठी गोल कुंकवाची टिकली लावून भांगात पण कुंकू सोडायची. तिची पदर घ्यायची पद्धत वेगळी. टाचपातूर लोळणारी गोल साडी नेसायची. डोळ्यांच्या भुवया इंद्रधनुष्यासारख्या कोरलेल्या. डोळ्यात काजळासारखा सुरमा घातला की ओल्या बाळातनीसारखी दिसायची. असली ही राणी इटकरी तीस बत्तीस वर्षांची, पर सोळा सतरा वर्षांच्या पोरगीसारखी दिसायची. ह्या रगील आणि रंगील राणीवर गावच्या तरण्या ताट्या पोरांच्या बरोबर म्हातारी कोतारीसुद्धा नजर लावून असायची. राणी तशी गावाला पूर्ण उरलेली. सगळ्या गावाची नस ओळखून ती सगळ्यांच्या बरं पद्धतशीर वागायची. गेल्या पाच सहा वर्षात राणीच्या नावापुढे विशेष गड्यांची नावं लावून गाव चर्चा करीत होतं. राणी इटकर्णीचा विषय वाचनालयात लय गोडीनं चघळला जायचा. खरं काय कुणालाच माहीत नसायचं. पर डोळ्यांच्या माघारी कानावर आलेल्या ऐकीव बातमीवर वाचनालयात सभा रंगायची. कोणी पण उठावं आणि राणीवर काय पण बोलावं याचं कोणाला सोयर सुतक नव्हतं. कारण ती ना कोणाच्या भावकीतली ना कोणाच्या पै पाहुण्यातली. त्यामुळं उठसूट तिच्यावर तोंडसोक घेऊन मनातली खुमखुमी रिकामी करावी, उचलली जीभ लावली टाळ्याला, असाच राणीचा विषय झाला. आता कोण म्हणतं तिला नवऱ्यानं टाकलिया, तर कोण म्हणतं तीच नवरा टाकून आलिया. असली ही राणी इटकरी गावातल्या कुणाबरोबर बोलत उभा राहिली नाहीतर कुणाच्या तरी शेतात सलग दहा बारा दिवस भांगलायला गेली की रान मालकाचं नाव राणीच्या पुढं लागलंच म्हणून समजायचं. परवा परवा एक आवय उठली. मारत्या लिंबाऱ्याच्या गाडीवरनं राणी इटकरी कोल्हापूरला गेली आणि रातच्याला उशिरा घरात आली. वाचनालयात बसलेल्यांचं कान टवकारलं. पुढं आणि काय माहिती मिळते का म्हणून कुजबूज झाली.
आता राणीनं ह्याला धरला होय. अरे मारत्या त्यातला नवं लेका. एक जणानं मारत्याची बाजू धरली. त्याचा शब्द पडू न देता एक जण म्हणाला, अव त्यानं आत्ता तिशी गाठली या तरी त्याचं लगीन नाही, मग काय करील? निम्म्या अर्ध्या जणांचा पक्का विश्वास बसला की मारत्यानं काहीतरी गडबड केली असणार. ही आवय गावभर झाली. आपलं काम भलं आणि आपण भलं असल्या स्वभावाचा मारत्या पैलवान गडी असा वाघ जाणार नाही असं बऱ्याच जणांनी वाटलं होतं. पण काय सांगावं आजकालच्या पोरांचं. त्यात ही राणी इटकरी म्हणजे दगडाला पाजूर फोडणारी बोलकी बाय. मारत्या म्हणजे किस झाडकी पत्ती. पोरं बाळं नसणारी एकटी बाई गावाच्या नाकावर टिच्चून राहिली ती. मिळेल तो रोजगार करायचा, पोटापुरतं मिळालं म्हणजे बास झालं, कशाला उद्याची बात, असाच राणीचा राहणीमान. राणी इटकरीन भांगलाय गेली म्हणजे कवा कवा भांगलणीची वैरण मारत्याच्या गाडीवर बांधायची. मारत्याला बी तेवढंच हलकं वाटायचं, कारण राणीला ना ढोर गुर, मग वैरणीचं काय करणार? रोजगाराशी मतलब. भांगलणीची वैरण कोण का नेईना, बांधावर टाकण्यापरास ढोरांच्या मुखात जाईल म्हणून राणी वैरण द्यायची. कवा कवा इरसाल म्हाताऱ्या बायका खोडीलपणानं विचारायच्या, मारत्या येणार हाय वय ग वैरण न्यायला? आला तर नेईल, नाहीतर न्या जावा तुम्हासनी, माझी काय ढोरं का गुरं? म्हाताऱ्या बायांचं टोमणं राणी इटकरीन चांगलंच ओळखून असायची. या थेरड्या असं का बोलत्यात ती चांगलंच जाणून होती. पर कळून न कळल्यासारखं करून राणी येळ मारून न्यायची. गावात माझी अन मारत्याची आवय उठली या हे पण तिच्या कानामागनं डोक्यात आलेलं. मारुती लिंबारी पोरगा म्हणजे सरळ नाकापुढं चालणारा, कायम ढोरागुरांची वस्ती धरून असायचा. वैरणकाडी, शेताला खत पाणी यातनं कवा तरी सणासुदीला देवळावर दिसायचा, नाहीतर स्वतःला आपल्या कामात झोपून घ्यायचा. मारत्याचा वडील धोंडीनाना आता उतार वयाला लागला ता. पहिल्यासारखं आता काम जमना म्हणून शेतीवाडीच्या कामासाठी एकुलत्या एका पोराला तयार केला ता. खायापियाची हायगय नव्हती म्हणून तर मारत्या अंगापिंडानं धडधाकट होता. शेतातल्या कामाचं त्याला काहीच वाटत नव्हतं. सकाळी धारापाणी करून डेअरीला मोटरसायकलवरनं दूध घालायला यायचा, ते न्याहारीचं जेवण करूनच शेताची वाट धरायचा. ऊसाचं रान इतरांपेक्षा भांगलन टुंगलन करून झकपक ठेवायचा. काबाड कष्ट करणाऱ्या धोंडीनानाचं डोळं मारत्याच्या कामावर खिळून असायचं. कवा काय पेरायचं आणि कवा कुठल्या रानात आवतणी करायची याचा अनुभव देत धोंडीनाना मारत्याचा सोगा धरून असायचा. आणि एक दिवशी धोंडीनानानं पारगावची वाट धरली. पारगावात धोंडीनानाची धाकटी भन पारूबाई बऱ्यापैकी शेतकरी कुटुंबात खाऊन पिऊन सुखी समाधानी होती. आधीमधी माहेरला येऊन जाणारी पारू बरंच दिस आली नाही म्हणून धोंडीनानाच्या मनात आलं, आपणच पारगावला जाऊन भेटून यावं.
सकाळीच साळाक्कानं चार भाकरीचं पीठ आणि त्यात दहा बारा अंडी खुपसून गटुळं बांधून धोंडीनानाच्या हातावर ठेवत म्हणाली होती, जातायसाच भनीकडं तर मारुतीच्या लग्नाचा इशय काढा, नाहीतर पुन्हाच्यानं म्हणशीला मला कुठं विचारलं तसा. धोंडी नानाच्या डोक्यातलाच इशय साळाक्का बोलली. मारत्याला पारुबाईची संगीता करायची ह्यो इशय भनी भावंडात तीन चार वर्षा अगोदर झाला होता. पारूच म्हणाली ती, दादा आता आपण इन इवाय होऊया, कुणाच्या लोकाचं घर भरीत बसतूस, आपणच आपल्याला एकमेकासनी समजून घेऊया. दुसरीकडं कुठं पोरगी दिली म्हणजे उगाच जीवाला घोर, माझी पोर माझ्याच घरात जाऊ दे. पारूच्या घरला गेल्या गेल्या ह्योच इशय अगोदर काढायचा म्हणून धोंडी नाना पारगावात दाखल झाला. बऱ्याच दिवसानं दादा आला म्हणून पारूबाईनं पाण्याचा तांब्या भरून दिला, बसायला घोंगडं अंतरलं आणि जेवणाच्या तयारीला लागली. पारूचा नवरा दादा पाटील मेवण्याबरोबर खुश होता. कधी कुणी कुणाला कवा वाईट सबूत काढला नव्हता. मेवणं पाहुणं असलं तरी दोस्तासारखं दिलखुलास बोलायचं. दादा पाटलानं पानाचा बटवा धोंडी नानाकडे दिला. घ्या पान, करा एकदाचं तोंड लाल भडक. दोघेही हसले. म्हण तोंडातलं पान जेवढं रंगल तेवढी माया एकमेकावर असती, बघूया कुणाचं तोंड रंगतया. म्हणून दोघांनी पण पानांचं इडं तोंडात कोंबलं. तंबाखू मळीत इकडच्या तिकडच्या शेताभाताच्या गप्पा झाल्या. बोलण्यातला सांधा पकडून मारत्याच्या आणि संगीताच्या लग्नाचा विषय काढायचा होता, पण बराच वेळ इकडल्या तिकडल्या चर्चा चालू होत्या. जेवण झालंय, पाणी घ्या म्हणून पारूबाई दोन पाण्याचं तांबे घेऊन बाहेर आली. पारू जरा थांब, जेवायला येईल सावकाश, जरा एक विषय बोलायचा आहे. दादा बोल की, म्हणून पारूबाई तिथंच बसली. म्या काय म्हणतोय, आपला मागचा योग विषय पुरा करावा म्हणतोय. कंचा विषय म्हणतोस दादा? अगं मारुतीच्या लग्नाचा. धोंडी नानानं मुद्द्यालाच हात घातला. दादा मला परबर वाईट वंगाळ म्हण, पण आताकडे या इशावर परत बोलू नगस. पारूबाईच्या बोलण्यानं धोंडी नानाच्या तोंडचं पाणी पळालं. तीन वर्षामागं हीच पारू गौरीला आली होती. तवा माझी पोरगी सून म्हणून करायला पाहिजेस, कशाला लोकांचं घर भरायचं, त्या परास आपणच आपल्या द्या घ्यायचं ठरवू आणि दोघांची बी गळ्याचं पेंड रिकामं करू. आणि आणि आता हे काय? धोंडी नानाला काय बोलावं तेच कळत नव्हतं. मेवना दादा पाटील काहीच न बोलता नुसता जमीन टोकरीता. असा अचानक निर्णय पारूनं का बोलून दावला याचं कोडं धोंडी नानाला पडलं. तरी पण असं का म्हणून विचारावंसं म्हणून विचारलं, पारू तूच म्हणाली तीस इन इवाय व्हायचं म्हणून, दादा, म्हणालो होतो, पण आता कुणाच्या तोंडाला हात लावायचा? माझी पोरगी काय मला जड झालेली नाही. लगीन कराय नाही जमलं तर हिरीत ढकलून देईन, पर बाबा आम्ही नाक खाली करून घेणार नाही. झालं तरी नेमकं काय? कोण काय म्हणलं? कुणाचं नाव सांगू तुला? जत्रेला आलो तवा सारं गाव बोलत. कुणाचं म्हणून नाव सांगू? काय काय गाव बोलतो या? म्हणजे तुझ्या कानावर काय आलेलं नाही? नाही बा. आईच्यान काय झालं? तुमच्या गावात कोणती राणी का फानी आहे, तिचं अन मारत्याचं लफडं आहे म्हणतात. कोण म्हणताय? माझा मारत्या माझ्या नजरेबाहेर नाही. ते काय मला ठावं नाही, पण माझ्या कानावर आलं ते बोलतो या. कुणाच्या तोंडाला हात लावायचा? आपलंच दात आणि आपलंच वट. धोंडी नानाला दरदरून घाम सुटला. दिवसा ढवळ्या डोळ्यापुढं चांदण्या नाचायला लागल्या. माझ्या गावातली आवय पारगाव पातूर आली, पण मला कशी काय कळली नाही? असल्या विचाराच्या तंद्रीतच धोंडी नाना जागचा उठला आणि वाटला लागला. पाहुणं जेवण तरी करून जावा की. तुमचं आण खाण्यापरास गु खाल्ल्याला बरा, म्हणून धोंडी नाना परतीच्या वाटेला लागला. धोंडी नानाच्या डोसक्यातनं जाळ आणि धूर संगतीच निघाला. कवा एकदा घरला जाऊन मारत्याचं पायतानानं टाळकं फोडीन असं झालेलं. भडव्यानं नाक खाली केलं. उभ्या जन्मात गावाचं फट म्हणून घेतलं नाही आणि आता हे काय पुढ्यात वाढून ठेवले. अगोदरच गावात इदर कल्याणी माणसं थोडी, तवा हेचा आणखी भरीला. आता वर मान करायला जागा आहे का? आम्ही आता पातूर जगाला नावं ठेवितो, आता जग आम्हाला तोंडाला येईल ते बोलणार. त्यांचं काय चुकतंय? आमच्या रांडच्यानं शान खाल्लं या म्हटल्यावर जगाला काय बोलावं? तिच्या भाना ही राणी आमच्या मुळावर उठली हवय. कोण कुठली सतरा गावं हेलपटून आलेली आमच्या गावात गांजणीसारखं कोटं करून राहिली या. तिच्यावी झिंज्यासनी कांदं बांधून सोडतो. धोंडी नाना असल्या विचाराच्या तंद्रीत एसटीतनं खाली उतरला. देवळाच्या पारावर कोण बसल्या ती त्यांच्या तोंडाकडं न बघताच घरात आला तर मारत्या घरात नाही. साळाका पाण्याचा तांब्या भरून द्यायला लागली. वत पाणी माझ्या डोसक्यावर, कुठं गेला तो भडव्या? कोण म्हणतायसा? साळाका घाबरली. वंशाचा दिवा भडाकतोय नाव का आता? धोंडी नानानं कापडं बदलीत तोंडाचा पट्टा चालू ठेवला. पारूचं अन कारभाऱ्याचं काहीतरी बिनसलं वाटतं म्हणून साळाकानं हळू आवाजात विचारलं, नव पारी काय म्हणली वय? म्हणली तुझ्या आईचं टक्कुर. कुठं गेलाय तो सुकाळीचा? कोण मारती वय? वस्तीवर गेलाय. परत झालं तरी काय एवढं? जरा सरळ बोला की. वाय वाय, मीच वाकडा आहे, धावतो की मी त्याला कसा वाकडा आहे त्यो. धोंडी नानानं दाराच्या मागची काठी घेतली आणि निम्मा अर्ध पायतान पायात सरकीत घरातनं बाहेर पडला. साळाकाचा जीव टांगणीला लागला. कवा नाही तो मालक पोरग्याला शिव्या द्यायला लागलाय. काय झालं असल ते परमेसरालाच ठावं. आता काठी घेऊन वस्तीवर गेलाय म्हणजे बाप लेकांची हुज्जत लागणार हे वळखून साळाकानं चुलीवरचं दुधाचं पातेलं भानुशीवर ढाकून ठेवलं. दार ओढून नुसती कडी अडकली आणि वस्तीच्या वाटेला लागली. मारती ढोरासनी वैरणकाडी करून भांगलणीच्या बायकांची वैरण आणायला गाडी घेऊन गेला ता. वस्तीवर मारत्या नाही म्हणल्यावर धोंडी नाना भांगलन चाललेल्या वावराकडे गेला तर मारत्याच्या गाडीवर राणी इटकरीन वैरणीचा बिंडा बांधित होती. राणीला मारत्या बरं बघून धोंडी नानाच्या तळपायाची आग मस्तकाला लागली. ए टवळे, अगं ए काय चाललंय काय तुझं? राणी आणि मारत्या वैरणीच्या बिंड्याला धरून गप्प उभा. दोघांसनी पण कळना नाना असं का बोलतोया. धोंडी नानानं दोन तीन काठीचं येडं मारत्याच्या अंगावर ओढलं. मारत्या बांधावरनं खाली आडासाच्या सरीत पडला. अहो नाना, असं काय करतायसा? म्हणून राणी आडवी झाली. तवर नानानं सरळ मागं फिरून राणीच्या ढुंगणावर सपासप दोन काट्या हाणल्या. राणीनं बॉम्ब ठोकली. तशा सरीत भांगलायला बसलेल्या बायका बाहेर आल्या. लेका, यासाठी माझ्या पोटाला आलास? माझं नाक खाली करायला जलम घेतलास भडव्या. नाना, काय झालं तरी काय सांगशील का नाही? मारत्या म्हणाला. काय झालं म्हणून मलाच विचारतोयस? सुकाळीच्या काय चाललंय कळेना होय आम्हाला. ह्या भोरडीबरोबर काय चाळ चालल्यात ते तुझं? नाना, तोंड सांभाळून बोला. राणीच्या रागाचा पारा चढला. ए भटक भावाने, मला तोंड सांभाळायला सांगतीयास? काय आवय उठल्या तुमच्या दोघांची? नाना, दहा गावचं पाणी पिऊन आलोया, मला सगळं समजतया कुणाबर कसं वागावं ते. मारुतीदादा आणि मी भनी भावंडासारखा आहे. तुमच्या गावातल्या टवाळखोरासनी ताळा राहिलेला नाही. मी बाय माणूस आहे, माझं कोणी विचारतं नाही, म्हणूनच उठसूट माझ्यावर आवया उठते त्या. कुणाबर बोलायची खोटी, कुणाच्यात रोजगाराला गेलं म्हणजे मी वाईट वागलो असं गणित तुमच्या गावातलं करून ठेवते ती. म्या तर काय करणार? या पोटाचं खळगं भरायला आलो तुमच्या गावात. कुठं जाऊ मी मागं? मागं गेलं तर नवरा दारुडा सारखा संशय घेऊन ढोरासारखा बदडतोया. त्याच्या माराला कटाळून मी तुमच्या आधाराला आलो तर इथं बी माझ्यावर संशय. नाना, मी दिसायला देखणी आहे, त्यात माझा काय दोष? माझ्या परास जगात माप देखणे आहेत, पर मी पडलो एकटी, कोणाचा आग्या ना पिछा. आमच्यासारख्यानं जगावं का मरावं? नाना, मी मारुतीला भाव मांडलाय, तुम्ही तरी वाईट वांगाळ बोलू नका. तसं आमचं काहीच नाही. कुठल्या बी देवाच्या डोसक्यावरचं फुल उचलायला मी तयार आहे.
माझं खोटं असलं तर रगतपिती भरल. मघापासनं तापल्याला धोंडीनाना निम्मा अर्धा शांत झाला. आपलीच चूक झाली या का काय असं त्याला वाटायला लागलं. राणी बांधावर बसून सुस्कारून रडायला लागली. मारत्या खाल मान घालून गप्प उभा होता. त्याच्या ध्यानीमनी नव्हतं ते पुढ्यात मांडलं तर त्याला अपराध्यासारखं झालं तर जे आयुष्यात कवा केलं नाही त्याची अदावत त्याच्यावर आली होती. उसातल्या सरीत भांगलणीच्या बायका गप्प उभ्या होत्या. राणीचं खरं दुखणं काय आहे ते त्यासनी बी कळालं होतं. राणीला आता हुंदका आवरला नाही. सगळं एकदा मन मोकळं करावं म्हणून बोलू लागली. नाना, आईबानं पदूर यायच्या अगोदर लगीन लावून हात झाडून मोकळं झालीत. नवरा तसला दारुडा, रोज उठून संशय घ्यायचा आणि ढोरागत मारायचा. त्याला कटाळून आईबाकडे गेलो तर त्याने बी दार बंद केलं. तुम्हीच सांगा की जीव घेऊन कुठं जावं? पोटाची खळगी भराय गावोगाव हिंडतोया, रोजगार करतोया. गावात आल्यापासून कुणाची पाच बोटं अंगाला लावून घेतली नाही. पण माझ्याबद्दल आवय उठविना त्यो आळशी. कुणाबर बोलायची खोटी. मागच्या सनवारी मी मारुती दादासंग माझ्या पाहुण्यातली पोरगी दावायला घेऊन गेलतो आणि म्हणलं पोरगी पसंत पडली, देतो घेतो झालं म्हणजे तुमच्या कानावर घालायचं म्हणून मी दादाच्या गाडीवर बसून गेलो. तवापासनं माझ्या बी कानावर काय गोष्टी येत्या ती, पर कुणाच्या तोंडाला हात लावायचा? वरनं जळत तापत निघालाय त्याला तरी ठाव आहे आम्ही कसं आहे ते. माणसं खरं खोटं बघत नाहीत. उचलली जीभ लावली टाळ्याला. असला आहे तुमचा गाव. सगळ्या लांडग्यासनी ओळखून आहे मी. मारुतीदादा त्यातला नवं. मी कुठली बी आण घेतो. मारुतीदादा माझा भाव आहे. मी त्याचं लगीन ठरवणार आहे. असल्या साध्या भोळ्या माणसावर आळ घेऊ नकासा. तुम्हाला हात जोडतो, नाहीतर म्याच माझं काळं तोंड करून गाव सोडून जातो. राणी इटकरीन एकसारखी बोलत होती आणि सारीजण गपगुमान ऐकत होती. धोंडी नानाचं डोळं पाण्यानं डबडबलं. नको ती चूक आपल्या हातनं घडली, आपल्याकडनं काहीतरी चूक झाल्यासारखं झालं असं मनात म्हणत तो सरळ वस्तीच्या वाटेला लागला. म्हारत्यानं खाली मान घालून गाडीवर वैरणीचा बिंडा बांधला. भांगलणीच्या बायका आपापल्या पातला बसल्या. बऱ्याच दिवसानं राणी इटकरणीची ओळख त्यासनी झाली ती. राणी तोंडाला पदर लावून हुंदका देत नशिबाला नावं ठेवती.